तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर उद्या आहे 24 जुलै, म्हणजे संकष्टी चतुर्थीचा दिवस आणि आपल्या मोरया सांस्कृतिक कला व क्रीडा निकेतन कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती बाप्पाचा पाटपूजन सोहळ्याचा मुहूर्त. दरवर्षीप्रमाणे संकष्टी चतुर्थीला आपल्या बाप्पाचा पाटपूजन सोहळा होत आहे 23 जुलै. 23 जुलै म्हणजे पाटपूजन सोहळ्याची तयारी आणि डेकोरेशन असा हा व्लॉग असेल दोन्ही पण. तर आपला उद्या 24 जुलै रोजी पाटपूजन सोहळ्याला मानवंदना देणारे DLS events and lights, Dhadkan beats आणि नवी मुंबईत प्रथमच होणारा वाद्य उत्सव असेल. तब्बल 19 ढोलपथक एकत्र येऊन वादन करणार आहेत. श्री मानवंदना होईल ती गिरगावचा लाडका मिलिंद कच्ची ढोल वादक यांची मानवंदना होणार आहे. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला आवडेल नक्कीच. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट मंडपाजवळ. इकडे आता आपली पाटपूजन उद्या आहे, म्हणजे 24 जुलैला आहे. पण आता तयारी म्हणजे मंडप झाला आहे, डेकोरेशन तर आज रात्री चालू होईल. इथं आपला बॅनर आहे, मोरया सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती. तर हो, नक्कीच आपल्या मंडळाचा, जसं तुम्ही वाचलं तर आपल्या मंडळाचा बाप्पा फुलांपासून बनतो. अजून काही तयारी तेवढी म्हणजे झाली नाही. आज तिथं समोर पण ट्रस्ट येणार आहेत आणि इथं असं पूर्ण मंडप तर झाला आहे. हा 30 फुटी मंडप आहे आपला, ट्रॉली आणि काम चालू आहे आता, पोरं पण बसल्या तिथं. तर तयारी चालू आहे.
2 hours later.
आमचा अध्यक्ष महोदय आलेले आहेत आता. काम जोरदार चालू आहे पोरांचा, साफसफाई चालू झालेली आहे. मंडप पण रेडी केला आहे आता आणि या साईडला ट्रस्ट पण उभे झालेत आपले. उद्याच्या सेटअपचा ट्रस्ट उभे झालेले आहेत, बाकीचा सेटअप नंतरला. आता डेकोरेशनचे फोम वगैरे आलेले आहेत इथं, उद्याचा जो डेकोरेशन आहे त्याच्यासाठी. फुल क्लिनिंग प्रोसेस चालू आहे, फुल अक्षरातले आहे एकदम क्लिनिंग, एकदम आपली ट्रॉली पण आता साफ करतील. म्हणजे असा एक दिमागदार सोहळा होणार आहे पाटपूजन सोहळ्याचा, आपल्या कोपरखैरण्याच्या इच्छापूर्तीचा. तर बघूया आता तयारी कशी चालली. अजून रात्री डेकोरेशन करणार आहे, डेकोरेशनचं सामान आलेलं आहे, उद्या सकाळी आणणार आहेत. तर रात्रभर पोरं डेकोरेशन करणार, उद्या संध्याकाळी 4 वाजता चालू होईल सर्व. तर बघूया कसं. इथं ड्रॅपिंगचं काम पण झालं आहे मोस्टली, थोडं थोडंच बाकी आहे, तेच काम चालू आहे म्हणजे ट्रॅपिंगचं. आणि पोरं पण आलेत सर्व ट्रस्ट वगैरे घेऊन. तर आता तयारी तर झाली आपली पूर्ण. तर आता डेकोरेशन चालू होईल. उत्सुकता आहे, माझं पहिलंच वर्ष असेल डेकोरेशनचं. गेल्या वर्षी डेकोरेशन झाल्यानंतर माझी सर्वांबरोबर ओळख झाली होती. म्हणजे ओळख म्हणजे माझी चार्ली म्हणजे आपला वैभव श्रीमन भाऊंबरोबर असतो, त्याच्यामुळे या मंडळाशी ओळख झाली. आणि आज मंडळाचा एक भाग म्हणून मी इथं सर्व काम वगैरे करतो, म्हणजे बाप्पाची सेवा वगैरे. तर बरं वाटतं, मस्त मजा वाटते एकदम. फुल जल्लोष पोरांमध्ये डेकोरेशन करायला पाटपूजनचं. इथं ट्रस्ट उभे करायचं चाललंय.
इथं ओम भोसले फोटोग्राफर आपला व्हिडिओ करतोय. तर आपला डेकोरेशनचा एक पार्ट म्हणजे श्री हनुमानाचा फेस दादांनी आणलाय आता. आणि इथं आता हनुमानाची बॉडी बनवण्याचं काम चालू होईल थोड्या वेळात. ट्रस्ट तर खतरनाक उभे करायला घेतलेत. आता हनुमान ड्रॉइंग करतात दादा. आता इथं पोरांना अशी पानं कापायला दिलेत. इथं अर्धे जण कटिंगचं काम करतात आणि तिथं वरती ट्रॉलीवर हनुमान जो बनवलाय त्याला प्लायलाईम चिपकवत आहेत. हा हा हनुमान आहे, त्याला चिपकवत आहेत. गाईज, रात्रीचे 2 वाजून 22 मिनिटं झालेत आणि एवढ्या रात्री ह्यांनी काय घेऊन आले? ए, नित्या दाखव, नित्या दाखव जरा काय घेऊन आला तू. आणि त्या हार्डवेअरवाल्याला उठवला, दुकानात घेऊन गेला, नाही आणलंय सामान डेकोरेशन करायचं तर. नित्याची पॉवरच वेगळी आहे. गाईज, स्वागत आहे परत. दुसरा दिवस आहे आजचा डेकोरेशनचा, म्हणजे डेकोरेशनचा नाही, म्हणजे आज आपला मेन दिवस पाटपूजन सोहळ्याचा. तर स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, पोरांनी जागून रात्रभर काय केलं. मी चार आपला हनुमान बनवलाय पूर्ण कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती असं डेकोरेशन आहे पूर्ण. तरी आपली यावर्षीची मूर्ती म्हणजे प्रतिकृती बनवले, या टाईपमध्ये आपली मूर्ती असेल अशी रामावतार आहे. यो आमचा डेकोरेशन किंग किरण दादा, जे डोक्यात ठेवतं तेच बनवतं. प्लीज कॉन्टॅक्ट डेकोरेशनसाठी किरण पाटील, नंबर देतो मी तुम्हाला खाली.
आमच्या इकडे सर्व प्रकारचे
डेकोरेशन स्वीकारले जातील. आपला पाटपूजन सोहळ्याचा दिवस आलाय, तुला कसं वाटतंय आता?
खूप छान वाटतंय मला. तू लवकर आलास त्याबद्दल धन्यवाद.
जे मी रात्री होतो त्याचं काय मग?
रात्री होता. सुस्मितने लय मेहनत केली यावेळेस. सुस्मितचं पहिलं वर्ष आहे. सुस्मितचं लय सहकार्य लाभले.
कटिंग मध्ये जीव गेलता हनुमानाच्या. आपला डीजेचा सेटअप पण लागायला चालू झाला बाबूदाचा, DLS events Koparkhairane. पूर्ण आता डीजेचा सेटअप होतोय. DLS setup आपला. तर हे आपले बाबू शेठ ओनर आपले DLS इव्हेंट्सचे. इकडे आता आपला हा डेकोरेशन फायनल झालेला आहे. खाली लाईटी आलेल्या आहेत, लाईटींचा पण सेटअप होणार आहे. आणि ड्रॅपिंगचा कपडा पण तुम्हाला दिसतोय. हा इथं ड्रॅपिंगचा कपडा आहे, हा पूर्ण सेम जसा मागे ड्रॅपिंग आहे तशी पूर्ण मंडपाला होणार आहे इथं पूर्ण या साईडला. आणि आपला हा डेकोरेशन काल पोरांनी केलं, जागून हनुमान बनवलाय. थीमच तशी होती आपली. एंट्री झालेली आहे धडकन बीटचे सर्वे सर्वा सुमित दादा दलवी यांच्या हार्दिक स्वागत मंडपात. दादा, काय आज आपला पाटपूजन सोहळा आहे मंडळाचा, तर काय वाटतं तुला?
तर मी आज खूपच खुश आहे आणि एक नंबर दरवर्षीप्रमाणे आज पण एक नंबर होणार आहे. मला माहिती आहे, कॉन्फिडन्स आहे इच्छापूर्तीवरती आणि गणपती.
ID वाटपचं काम चालू झालंय. सर्वांना ID भेटतात असे. माझा पण घेतलाय मी, गाडीत ठेवला. आणि आता लाईटीचा सेटअपचा बघतायत सगळेजण.
सगळी चार्जिंग संपवली. संध्याकाळी प्रोग्राम आहे. आता वाजल्यात 4:45. पोरांनी आपापली जागा पकडून घ्यायला रेडी झालेत. ती इथे ती जागा बिगा पकडतात. या इथं आपलीच पब्लिक आहे. सगळ्यांनी आपापली जागा लाइटिंग वगैरे डन आहे. डीजे पण बाहेर चालू झालेला आहे. आणि आपले यश भाऊ आलेले आहेत. यश भाऊने टी शर्ट बघा कोणती घातली, आपली इच्छापूर्तीची टी शर्ट घातलेली आहे यशने. इथं आपल्या पूजेची तयारी चालू झालेली आहे आता. आजच्या पूजेचे मानकरी आणि या सेटअपचे ओनर आपले तेजस दादा, म्हणजे DLS lights and event. Finally आपला पूर्ण पाटपूजाची तयारी झालेली आहे, म्हणजे फोटो लागलेला आहे, मोदक आलेला आहे आणि आपली यावर्षीची मूर्ती या प्रकारे म्हणजे प्रतिकृती बनवलेली आहे 1 फुटाची. अशीच आपली मोठी 22 फुटी मूर्ती असणार आहे यावर्षी गणपतीमध्ये आपले. ती पण फुलांपासून बनणार आहे आपली मूर्ती. आणि हा आपला डेकोरेशनमध्ये हनुमान बनवलेला आहे आपण फुलांचा. आणि असा हा डेकोरेशन आपला पूर्ण कंप्लीट झालेला आहे फायनलमध्ये.
Attention please.
धडकन बीटची असेल, त्यांचा सेटअप पण रेडी आहे. आता पूजा झाल्याच्या नंतर लगेच पहिली मानवंदना चालू होईल धडकन बीटची, म्हणजे सुमित दादा दळवी यांचा धडकन बीट्स आहे. सगळं सेटअप रेडी आहे. मागे डीजे मयूर पण रेडी आहे एकदम गाणे वाजवायला. DLS event म्हणजे आपला सुमित दादाचाच भाऊ आहे तेजस दादा, त्याचा सेटअप आहे पूर्ण आज इथे. रेडी होऊन आलो आम्ही. समेदा इथं आमच्या बाजूला जोडला आम्ही. आता पाटपूजन सोहळा चालू झालेला आहे. पहिली मानवंदना आपली धडकन बीटची होती, ती चालू झालेली आहे. मी घरी गेलतो रेडी व्हायला. पाटपूजन सोहळा चालू झाला, तुला कसं वाटतंय?
आपला पाटपूजन सोहळा म्हणजे नवी मुंबईतला सगळ्यात मोठा पाटपूजन सोहळा. शेवट.
तर आलेल्या सर्व ढोल पथकांचे मंडळातर्फे हार्दिक स्वागत. नवी मुंबईत प्रथमच वाद्योत्सव सोहळा पार पडतोय. आलेल्या सर्व ढोल पथकांचे मंडळा.
ढोल पथक मध्ये आपल्या नवी मुंबईत पहिल्यांदाच वाद्य उत्सव होतोय, तर तुला कसं वाटतंय दादा? तुला कसं वाटतंय? चल तुम्ही दोघं.
मला एकदम भारी वाटते, एकदम रावस वाटते, मजा येते वाजवायला. सगळे उत्कृष्ट तासावादक बरोबर मी थांबलोय, खूप मजा येते. पहिल्यांदा असं मी वाजवतोय, 10 वर्ष झाली मला वाजवून, पहिल्यांदा मी असं वाजवतोय सगळ्यांबरोबर, नाहीतर आपलं नॉर्मल पथकामध्ये वाजवत होतो.
आणि तुला आमच्या कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती हा पाटपूजन सोहळा आतापर्यंत तरी कसा वाटला तुला?
अजूनपर्यंत तरी हे माझं I think चौथं वर्ष मी वाजवतोय इच्छापूर्तीसाठी, कोपरखैरण्यासाठी. हा एकदम लकी आहे, पहिल्यांदा सगळी वादनं माझी एकदम सगळी चांगली आहेत, म्हणून मी आज वाजवायला आलो इथे.
जो वाद्य उत्सव आता चालू आहे, आता काय वाटतं तुला? कसे वाटतात? कसे कसे?
खतरनाक.
जस्ट आपण बाहेर आलो, आर्यनचा राजा बसतो तिथे, आणि आता आपण आलोय मिलिंद दादाला पिक करायला, म्हणजे मिलिंद दादाला घ्यायला आलोय. आपला गिरगावचा लाडका मिलिंद तुम्ही बघितला असेल, त्या दादांना घ्यायला आलो आपण. आता दादांना घेऊन आपण मंडळाला भेट द्यायला, म्हणजे आपलं वादन सुद्धा आहे, म्हणजे मानवंदना सुद्धा आहे इच्छापूर्ती चरणी. गिरगावचा लाडका मिलिंद यांची सुद्धा मानवंदना आहे, त्यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे आता मंडळात.
राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा,
जय.
राजमाता जिजाऊ साहेबांचा
विजय.
स्वराज्य संकल्पक शिवपिता छत्रपती शहाजी महाराजांचा
विजय.
छत्रपती शहाजी महाराजांचा
विजय.
गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्नाधिपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय.
धर्मशास्त्र पंडित, मुघल संहारक, रणमर्द विद्वांस, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय.
छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय.
नमः पार्वती पते, हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
भारत माता की.
वादकांचा उत्साह बघा, उत्साह, उत्साह. सर्व ढोल पथकवाले नाचायला लागले आता.